उद्या पाणी सोडायला सुद्धा आम्हाला विरोध करावा लागेल. मग पहिलं हक्काचं पाणी येडगावकरांसाठी आहे साहेब. येडगावचं पाणी बाजीत ठेवलं पाहिजे. येडगावचं पाणी बाजीत ठेवूनच तुम्ही पाणी खाली. आजपर्यंत शेतकऱ्यांचं म्हणणं एवढं असे कट केला की अचानक कुठल्याही शेतकऱ्यांना नोटीस नसताना आज शेतकऱ्यांच्या जे लिफ्ट इरिगेशनच्या ज्या मोटरी आहेत त्याचं इरिगेशन डिपार्टमेंटनी कनेक्शन कट केलेले आहेत. आपण पाहतोय उन्हाची प्रचंड अशी तीव्रता असताना धरण क्षेत्रामधल्या सगळ्या लिफ्ट इरिगेशनची कनेक्शन कट केलेत. आज भाजी, कोथिंबीर, टोमॅटो, ऊस, केळी, द्राक्ष टोटल येडगाव टोटल
किती मोटरचं कनेक्शन सोडले?
300 मोटर आहे, 300 300 मोटर आहे.
जवळ 200-250 ज्या मोटरी आहेत त्यांची कनेक्शन कट करण्यात आलेली आहेत. आमची विनंती, मी आमदार साहेबांना सुद्धा याबाबत कल्पना दिली. आमदार साहेब म्हणले माझी चर्चा चालू आहे. आमदार साहेबांना मी कॉन्टॅक्ट करतोय, कुठल्याही प्रकारचा आमदार साहेबांना कॉन्टॅक्ट होत नाही आहे. मी नंतरला एकदा बोलणं झालं, आमदार साहेबांनी परत माझा फोन पण घेतलेला नाही. त्यांच्या PSC सुद्धा मी कॉन्टॅक्ट करतोय. एक मिनिट ऐका हो, हो मी ऐकतोय, मी माझं पूर्ण बोलणं होऊ द्या.
साहेब आता
माझं ऐका 2 मिनिटं, माझं ऐका.
काय सांगतो, आमदार साहेबांचा कॉन्टॅक्ट होत नाही.
तुम्ही अंगाव का वाढताय? अंगाव का वाढताय? मी पूर्ण काय सांगतोय, माझं आमदार साहेबांशी एकदा बोलणं झालंय.
हे खरं बोला. हा
हो खरं सांगतोय ना मी खरं काय सांगतोय ऐका. माझं आमदार साहेबांशी, मी लग्नाला होतो साहेब संगमनेरला, मला बातमी कळायला कळायला मी आमदार साहेबांना फोन केला. त्यांचा फोन ऐका ऐका ऐका, त्यांचा फोन चालू असल्यामुळे त्यांनी 10 मिनिटांनी मला फोन केला.
पण एक काम करू आता, आमदारांना फोन लावू, आमदारांना फोन लावू.
परत मी त्यांना फोन केला, परत फोन रिसिव्ह झाला. त्यांनी सांगितलं का शेतकऱ्यांचं कुठलंही कट होणार नाही, मी अधिकाऱ्यांशी बोलतो. परत काय कॉन्टॅक्ट झाला नाही.
थांबा, आपण स्पीकर आमदारांना स्पीकर ऑन घेऊ.
मी हेच सांगतोय ना, मी काय वाईट बोललोय का? जे कोण झाले तेच सांगतोय ना मी. तुम्ही अंगावर का वाढता?
जे आहे ते खरं सांग.
स्पीकर ऑन चालू करा.
त्यांचा फोन एंगेज लागतोय,
बरं चला, तोपर्यंत मिश्रा साहेब बोला.
त्यांनी सांगितलं, त्यांनी तेच सांगितलं आम्हाला.
आमचं म्हणणे काय वाणी साहेब, आमचं म्हणणे फक्त एवढंच आहे की धरणापासून खाली जे पाणी जात आहे ना त्याला शेतकऱ्यांनी सद्यस्थितीत विरोध केला नाही.
ते कॉन्टॅक्ट होत नाही. तर आता तुम्ही
कोण म्हटलं फोन उचलत नाही? माझा सारखा फोन चालू आहे.
हा अजितचा फोन नव्हता उचलला का किंवा लागला नव्हता?
नाही, मी असं नाही म्हणलो. मी काय म्हणलो का आमदार साहेबांना कॉन्टॅक्ट झाले ते म्हणले मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलतोय, तुम्ही चुकीचं नका सांगू
बरं एक मिनिट, मार्ग आपण काय मार्ग काढणार, मार्ग काय काढणार आहे आपण? एक मिनिट, सगळेजण शेतकरी आहेत इथं.
माझ्याबद्दल कशाला काय खोटं सांगता? मी काय बोलत नाही.
साहेब. हॅलो, हो साहेब, मी तेच सांगितलं का एकदा कॉन्टॅक्ट झाले साहेबांनी मला हेच सांगितले म्हणलं आमदार साहेबांनी का माझी वर चर्चा चालू आहे
मी आजीशी बोललो ना.
तुम्ही बोलले नंतर आमदारांनी फोन उचलला नाही.
शेतकऱ्यांच्या मोटारी. नंतर मी तुम्हाला केल्या फोन तुम्ही उचलला नाही साहेब, तुमचा फोन स्विच ऑफ पण होता मध्यंतरी.
ठीक आहे, आता मार्ग काढा.
अरे मी लग्नात होतो, उचलला नाही
हो साहेब.
बरं ऐका ना, आता हंडेराव साहेबांशी तुमचं बोलणं आलं, सगळे शेतकरी आहेत तिथं, वाणी साहेब पण आहे, फोन स्पीकरवर आहे, तर काय विषय ठरणार आहे किंवा काय होणार ते थोडं सांग.
म्हणजे आता मी काय असं नाही का? सोबतच आहे मी, शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. पण आपल्या कुकडी प्रकल्पामध्ये येडगाव धरणाच्या खालची जी आपली गाव आहे तिथं किटींपर्यंत पाणी पोहोचत नाही म्हणून इरिगेशनने असा निर्णय घेतला होता.
पण इरिगेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोललोय, मला आता शेतकऱ्यांची ताजी ताजी भरणे चालू आहेत, ते भरणे तुम्हाला बंद करता येणार नाही, त्यासाठी तुम्ही त्यांना आवाहन करा आणि कधी बंद होणार आहे ते सांगा, म्हणजे तोपर्यंत त्यांचं ते मॅनेजमेंट करतील पाणी भरायचं. आगंतुक बंद केलं आणि पाणी बंद झालं असं करायचं नाही, म्हणून ते प्लॅनिंग करून मला सांगताय आता वीज कट केली जाणार नाही. मी तुमच्या सगळ्यांचं लोकप्रतिनिधी आहे,
साहेब ऑलरेडी 250 जणांचे कट केले.
कट झालेली आहे, कट झाली.
आत्ता कट केलेली आहे वीज 250-300 मोटरींची.
जोडायला सांगा, कुठे अर्जी आहे का तिथं?
अर्जी आहे.
आजीला बोलवा,
फोन चालू राहू द्या.
हांडे साहेब या इकडे या.
आणि मी काय म्हणतो ऐका जरा सगळ्यांनी, जरा शांत बसा, स्पीकर फोन लावा.
2 मिनिट. हा हा बोला.
लावलाय लावलाय.
स्पीकरवरच फोन आहे.
मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलतोय, 2-3 दिवस लाईट चालू ठेवून आपली भरणी करून आपल्याला पुढचे काहीतरी 4 दिवस ते बंद ठेवायला लागणार आहे. हॅलो,
हा बोला ना.
4 दिवस बंद ठेवायला लागणार आहे, पण आता 2-3 दिवस उभा देऊन आपली भरणी करून घ्या आणि त्या हिशोबाने प्लॅनिंग करा सगळ्यांनी.
बर बर बर.
हॅलो हॅलो हॅलो.
एक मिनिट.
हा आमदार साहेब, आता त्यांना कनेक्शन तुम्ही जोडायला सांगा अधिकाऱ्यांना. आणि दिवसाची जी लाईट आहे ना दिवसाची, त्या दिवसाच्या लाईटीमध्ये शेतकरी भरणी करून घेतील. आणि जी रात्रीची जी लाईट आहे ना आमदार साहेब, ते मेंटेन करण्यासाठी ते त्या रात्रीच्या लाईटमध्ये त्यांनी जरी मेंटेन ठेवण्यासाठी केलं तर काय अडचण येणार नाही साहेब.
तसं होणार नाही, कंटिन्यू सेल लागतील, असे ब्रेक ब्रेक करून चालणार नाही.
नाही ब्रेक नाही, आता हे 2-3 दिवस जी दिवसाची,
मी कनेक्शन जोडायला सांगतोय, कनेक्शन जोडायचाच निर्णय झालेला आहे.
उद्यापासून दिवसा लाईट आहे ना इकडं.
नाही, रात्रीची.
हॅलो हॅलो हॅलो, मग पुढील 3 दिवस तरी आहे.
आजचा दिवस बंद झाला.
हॅलो, अहो ऐका ना, त्यांचं ऐका ना. हॅलो हॅलो, हा पुढले 4 दिवस शेतकऱ्यांची भरणी होऊ द्या, नंतरला 3 दिवस शेतकरी त्याची दखल घेऊन येणार साहेब.
हॅलो,
मग 3 दिवस नंतरचे बंद राहील तरी काय अडचण येणार नाही साहेब. पण असं अचानक
दिवसाड.
हा बोला.
सगळ्यांनी शांत राहा. हांडे साहेब, आमदार साहेब बोलतात, ते तुम्हाला जो काही आदेश देतील त्याची तुम्ही कृपया कार्यवाही करा, नाही तर शेतकऱ्याच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
हां.
हा आमदार साहेब बोला.
बोला.
हा हांडे साहेब ऐकताय का तुम्ही?
हो, ऐकतोय सर, ऐकतोय.
हा, मी तुमचे वरिष्ठ खोडसकर साहेबांशी बोललेलो आहे की आगंतुक सगळ्या शेतकऱ्यांची वीज तोडल्यामुळं त्यांची भरणी थांबलेली आहे.
हां सर. हां सर.
तर वरती तुमच्या वरिष्ठांशी बसून असं प्लॅनिंग केलेलं आहे की शेतकऱ्यांना इथून पुढचे 3 दिवस लाईट चालूच देऊन त्यांना किती भरणी करायची ती भरणी होऊन द्या आणि 3 दिवसानंतर आपण वीज खंडित करण्याचा तो प्रोग्राम आखू, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांचं प्लॅनिंग होईल.
हां सर. हां सर. हां हां.
आता हे बातमीदार जे आले त्यांच्या मार्फत किंवा तुमच्या सगळ्या यंत्रणेच्या मार्फत शेतकऱ्यांना आगाऊ सूचना असे द्या की 3 दिवसात तुम्हाला जे काय भरणी करून घ्यायची ते करून घ्या आणि नंतर ते 4 दिवसाचं आपल्याला ब्रेकडाऊन ते करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय खाली पाणी जाणार नाही.
हां सर. हां सर. हां.
पण आता लगेचच त्या शेतकऱ्यांची जी वीज कट केली ते लगेच जोडा.
हो सर.
तुमच्या एक्झिक्युटिव्हशी चर्चा करून घ्या आणि आता ते जोडून टाका लगेच.
खडूसकर साहेबांची. हो सर, साहेबांचा फोन करतो सर.
हा ठीक आहे.
शेतकरी एकजुटीचा.
धन्यवाद आमदार साहेब.
आता तुम्हाला नियोजन करायला सांगितलंय.
नाही, साहेबांना सांगा ना, जी 4 दिवस ठेवणार आहे ना ते
आता तुम्हाला आगंतुक जर दिली
पहिली हे तर जोडून घेऊ आपण.
चालेल चालेल.
नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
ते काय म्हणतात?
हो थांबा, मला हांडे साहेब, एक मिनिट, हांडे साहेबांबरोबर बोलायचे.
आज
हा हो,
थांबा हांडे साहेब, हे धरण बांधली इथं, या धरणामध्ये
माईक धरा हातात.
माझी 19 एकर जमीन गेली. याच्यात शंकर विठूजी डुंबरे माझे वडील 19 एकर धरणाच्या याच्यात भिंतीत गेलेली आहे. आमच्या जमिनी तुम्ही हस्तगत केल्या, पाणी खालच्यांना सोडतं, आम्हाला पाणी नाही. आमच्या जमिनी, आमचा तालुका जमिनीतून म्हणजे जमिनी आमच्या तालुक्याच्या गेल्या आणि पाणी तुम्ही खाली सोडताय काय म्हणून? तिकडे हे करा ना म्हणून तुम्ही तिकडं धरणं बांधा, तिकडं पाऊस पाडा. आमच्या याच्यामध्ये आमच्या तालुक्यात पाऊस पडतो, आमच्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही जमीनहीन केलं, भूमिहीन केलं आणि तुम्ही तिकडं पाणी सोडता, चालणार नाही. आम्ही तुम्हाला आता मी वाईट बोलत नाही, हे बघा इथं मी याचा मनसेचा कार्यकर्ता आहे. मी म्हातारा जरी असलो तरी मी हातात घेईल सगळं हे प्रकरण. आणि मग तुम्हाला जर नाही महाग पडलं तर नाव दुसरं.
बरं, चला आता ते लाईट जोडायचं नियोजन लावू आपण.
या
लाईट जोडून द्या.
जोडून द्या.
थांबा आता, ऐका ना साहेब, ऐका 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 ऐका.
हा? अरे तो मी सांगतो, आपल्याला नियोजन असं करायचं, ज्या वेळेला आहे ना त्यांचं येईन ना, त्यांचं येईन ना आदेश, त्यावेळेला काय करायचं आपल्याला माहिती आहे का?
काय ठरलं? आमच्या सरांचा फोन येतोय मला. सरांचा फोन आला का कारवाई करतो. अहो फोन झालाय अहो सर, ऐका ना, माझ्या मोबाईलवर येतोय.
आपण 4 दिवस ते मागे मागतात ना, त्यावेळेला दिसाड आपण हे करायचं त्यांना, त्यांच्याकडून दिसाड करून घ्यायचं.
कोणाचा फोन यायला पाहिजे?
म्हणून ते झालं बोलणं बाबा. मग पण ते कसे आता जोडून येऊ द्या, म्हणजे अजून त्यांना नियोजन करायचं अजून.
ठीक आहे ना, सरांचा फोन येतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.